अमरावती जिल्ह्यातील नगर परिषद व नगरपंचायतीचे अधिकारी व कर्मचारी एकोणतीस ऑगस्ट पासून बेमुदत संपावर आहेत. दरम्यान आज संपाच्या आठव्या दिवशी नगर परिषद अधिकारी पदाधिकाऱ्यांनी धामणगाव नगर परिषद कार्यालयात प्रलंबित मागण्यांसाठी निदर्शने केली. नगर परिषद अधिकारी व कर्मचारी यांना शासनाचे इतर कर्मचारी यांच्याप्रमाणे पेन्शन योजना लागू करावी. अधिकारी यांना सेवार्थ नंबर व कर्मचारी यांना जिल्हा परिषद शालार्थ प्रणालीप्रमाणे नंबर देण्यात यावा. राज्य संवर्ग प्रवेश नियम सुधारित करण्यात यावेत. वेतनासाठी सहाय्यक अनुदान एका महिन्यापूर्वी नगरपालिकांना वर्ग करावे. सहाय्यक अनुदानामध्ये सेवानिवृत्त वेतन अंशदान व रजा वेतन अंशदान यांचा समावेश करण्यात यावा. आश्वासित प्रगती योजना पूर्वलक्षी प्रभावाने लागू करण्यात यावी. सर्वसाधारण बदल्यांमध्ये नगर विकास विभागाच्या जाचक अटी रद्द करण्यात याव्यात. यासह अन्य मागण्यांना घेऊन संप सुरू आहे. यावेळी शेखर ढाबले, सय्यद खान, सचिन कटारमल, किशोर बागवान, जयराम पांडे, अशोक यादव, हेमंत कापसे, अशोक खराटे, रवी हिरुडकर, आनंद घरात, आशिष जोशी, अनिल गावंडे यांची उपस्थिती होती.
नमस्कार.
बंद आहे आमचं सगळं काम, काम बंद आहे, काम बंद आहे.
प्रधानमंत्री आवास योजना शहरस्तरीय संघटनेचा मी एक सदस्य आहे. आम्ही ह्या संघटनेद्वारे अ, सदर अ, स- संपाला समर्थन देणार आहे. आमच्याही सहा मागण्या आहेत. त्यापैकी एक मागणी आहे की आमचा वेतनवाढ व्हायला पाहिजे. पाच वर्षापासून आम्ही अ, सदर कामात आहोत, परंतु आमचा वेतनवाढ झालेला नाही. तसंच मनुष्यबळ पुरवठा होणे आमची एक मागणी आहे. अ, तरी आम्हाला शासनात सेवेत अ, अ, सामावून घ्यावे हे आमची एक मागणी आहे. धन्यवाद.
सर्वप्रथम आज शिक्षक दिन या दिनानिमित्त डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णनजी यांना आम्ही विनम्र अभिवादन करतो. आजचा संपाचा हा आठवा दिवस आहे, तरी शासनाने याच्याकडे लक्ष वेधलेलं नाही आहे. कर्मचाऱ्यांना पेन्शन, कोणती पेन्शन असो, सर्व कर्मचारी आहे त्यांना त्यांचा अद्यापर्यंत पेन्शन लागू झालेलं नाही आहे. त्यांचं काय आपलं ते सेवार्थ I D generate झालेलं नाही आहे. शास कर्मचाऱ्यांचं संभाषण झालं नाही आहे. याच्यामध्ये बरेच आम्ही आमच्या कर्मचारी आहे, कंत्राटी कर्मचारी, आम्ही वीस वर्षापासून सेवा देत आहोत. सी एल टीची संघटना आहे. या सर्व कर्मचाऱ्यांच्या मागण्याकडे शासनाने लक्ष वेधावं यासाठी हा संपाचा आम्ही हे पुकारलेला आहे आणि लवकरात लवकर शासनाने निर्णय घेऊन यावर तोडगा काढावा अशी आमची आग्रहाची विनंती राहील शासनास.
Salman Khan, the sting operation news, Dhamangaon railway.